नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा दिनविशेष दिनांक 4 ऑक्टोबर. महत्त्वाच्या घटना. 4 ऑक्टोबर 1824 मेक्सिकोने नवीन संविधान स्वीकारले आणि प्रजासत्ताक बनले. 4 ऑक्टोबर 1927 गस्टन बोर्ग्लम याने माउंट रशमोअरचे शिल्प करण्यास सुरुवात केली. 4 ऑक्टोबर 1940 ब्रेनर पास येथे अडॉल्फ हिटलर व बेनिटो मुसोलिनी यांची भेट झाली. 4 ऑक्टोबर 1943 दुसरे महायुद्ध. युनायटेड स्टेटने सोलोमन बेटावर कब्जा केला. 4 ऑक्टोबर 1957 स्पुतनिक 1 पृथ्वीभोवती फिरणारा पहिला कृत्रिम उपग्रह बनला. 4 ऑक्टोबर 1959 सोव्हिएत रशियाच्या लुनिक 3 अंतराळयानाने चंद्राभोवती प्रदक्षिणा घातली आणि चंद्राच्या पृथ्वीवर न दिसणाऱ्या भागाचे छायाचित्र घेतले. 4 ऑक्टोबर 1966 युनायटेड किंगडमपासून बसोटोलँडचे स्वातंत्र्य. राष्ट्राचे नवीन नाव लेसोथो. 4 ऑक्टोबर 1983 नेवाडामधील ब्लॅक रॅड डेझर्ट येथे रिचर्ड नोबेल याने आपली थर्ड 2 ही गाडी ताशी 1019 किमी वेगाने चालवून विश्वविक्रम प्रस्थापित केला. 4 ऑक्टोबर 1992 मोझांबिकमधील गृहयुद्ध संपुष्टात आले. 4 ऑक्टोबर 2006 जुलियन असांज यांनी विकिलीक्स सुरू केले. 4 ऑक्टोबरचे महत्त्वाचे जन्म. 4 ऑक्टोबर 1822 रुदरफोर्ड हेस अमेरिकेचे 19वे राष्ट्राध्यक्ष यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 17 जानेवारी 1893. 4 ऑक्टोबर 1884 रामचंद्र शुक्ला भारतीय इतिहासकार आणि लेखक यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 2 फेब्रुवारी 1941. 4 ऑक्टोबर 1913 सरस्वतीबाई राणे शास्त्रीय गायिका यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 10 ऑक्टोबर 2006.
4 ऑक्टोबर 1914 म. वा. धोंड, मराठी समीक्षक यांचा जन्म. 4 ऑक्टोबर 1916 धनसुखलाल तुलसीदास लाकडावाला, अर्थशास्त्रज्ञ व प्राध्यापक यांचा जन्म. 4 ऑक्टोबर 1928 ऑल्विन टॉफलर, अमेरिकन पत्रकार व लेखक यांचा जन्म. 4 ऑक्टोबर 1935 अरुण सरनाईक, मराठी चित्रपट व नाट्य अभिनेते, तबलावादक, गायक आणि हार्मोनियमवादक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 21 जून 1984. 4 ऑक्टोबर 1937 जॅकी कॉलिन्स, इंग्लिश लेखिका व अभिनेत्री यांचा जन्म. 4 ऑक्टोबर 1997 ऋषभ पंत, भारतीय क्रिकेटपटू यांचा जन्म. 4 ऑक्टोबरचे महत्त्वाचे मृत्यू. 4 ऑक्टोबर 1669 रेम्ब्रो, डच चित्रकार यांचे निधन. तर त्यांचा जन्म 15 जुलै 1606. 4 ऑक्टोबर 1847 राजे प्रतापसिंह भोसले, महाराष्ट्रातील प्रजाहितदक्ष राजे यांचे निधन. तर त्यांचा जन्म 18 जानेवारी 1793. 4 October 1904 Frederick Auguste Bartholdi, Statue of लिबर्टीचे रचनाकार यांचे निधन. तर त्यांचा जन्म 2 ऑगस्ट 1834. 4 ऑक्टोबर 1921 केशवराव भोसले, गायक, नट यांचे निधन. तर त्यांचा जन्म 9 ऑगस्ट 1890. 4 October 1947 Max Planck, Nobel पारितोषिक विजेते, जर्मन भौतिकशास्त्रज्ञ यांचे निधन. तर त्यांचा जन्म 23 जुलै 1858. 4 ऑक्टोबर 1966 अनंत अंतरकर, सत्यकथाचे संपादक यांचे निधन. तर त्यांचा जन्म 1 डिसेंबर 1911. 4 ऑक्टोबर 1982 सोपानदेव चौधरी, मराठी कवी यांचे निधन. तर त्यांचा जन्म 16 ऑक्टोबर 1907. 4 ऑक्टोबर 1989 पंडित राम मराठे, संगीतकार, गायक व नट, संगीतभूषण यांचे निधन. तर त्यांचा जन्म 23 ऑक्टोबर 1924. 4 ऑक्टोबर 1993 जॉन कावस, अभिनेते यांचे निधन.
4 ऑक्टोबर 2002 भाई भगत, वृत्तपत्र निवेदक यांचे निधन. 4 ऑक्टोबर 2015 एडिडा नागेश्वरराव, भारतीय दिग्दर्शक व निर्माता यांचे निधन. तर त्यांचा जन्म 24 एप्रिल 1934. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर तुम्ही यूट्यूबला प्रथमच व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.